नमस्कार. भर हॉटेलमध्ये सत्याने पंकजचे बोट मोडल्यामुळे निरूपा आणि देविका त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले असतात. त्यावेळेला निरूपाला देविका म्हणत असते, आई आता बस झालं, किती दिवस या गुंडाचा अत्याचार आपण सहन करायचा? याला काही मर्यादाच नाहीत. उठसूट पंकजवरती धावतच असतो. अहो आज तर बोट मोडलंय, उद्या कदाचित जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. ते काही नाही आई, मला माझ्या पंकजची काळजी वाटते, मला त्याच्या बाबतीत काहीतरी निर्णय घ्यायलाच पाहिजे. तेव्हा निरूपा बोलते, अगदी बरोबर बोलतेस तू, लवकरात लवकर त्याच्या बाबतीत काय तो निर्णय घेऊया. तेव्हा पंकज बोलतो, मम्मा बस झालं, उगाच नसता व्याप नको, कसा आहेस तो बघितलंस ना? अगं राक्षस आहे तो राक्षस, अंगावरती धावून काय येतो, बोटं काय मोडतो. आता तर मला या गोष्टीवरती बोलायचंच नाही. मम्मा बस कर, नको, त्याच्या वाटेला नकोच जाऊया. तेव्हा देविका बोलते, पंकज म्हणूनच तो अति डोक्यावर बसत चाललाय. तुम्ही जर का वेळेवरती त्याला त्याची योग्य जागा दाखवलीत ना तर कदाचित तो असं वागणार सुद्धा नाही. पण तुम्हीच चुकताय, तुम्हीच त्याला त्याची योग्य जागा दाखवत नाही आणि म्हणूनच तो असा वागतोय. काय ते ठरवा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय ठरवायचं? नक्की तुझं म्हणणं तरी काय आहे ते मला सांग. तेव्हा देविका बोलते, आता मी कुणाला सांगत बसणार नाही, तर आता डिरेक्टली जाऊन सांगणार आणि मग काय व्हायचंय ते होऊ दे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सत्याने मीराला स्वीकारलेलं असतं आणि तो मीराला म्हणत असतो, मीरा खरं सांगायचं तर धूमकेतू तुझ्याशी न बोलता राहणं म्हणजे माझ्यासाठी खूपच कठीण आहे, पण आता मात्र सगळं ठीक आहे, आता घरी चल. आणि ती दोघं घरी आलेली असतात. ती घरी येताच सुधाकर सत्याला बोलतो, सत्या तू जे काही आज वागलास ते माझ्या मनाला पटलं नाही. आणि मीरा तू प्रत्येक वेळेला शाण्यासारखं वागतेस, आज का असा वेडेपणा केलास? मला माहिती आहे बाळा, तिथे तुझी बदनामी झाली, तुला अपमान सहन करावा लागला, पण कितीही काही झालं तरी ते हॉटेल होतं ना, आपला रव्या तिथे काम करतो. अगं त्याला त्याचे बॉस काय बोलतील या गोष्टीचा तरी विचार करायला पाहिजे होता. सत्या तुझ्या असं आजच्या वागण्यामुळे ना खरंच खूप मोठं घोटाळा होणार आहे. त्याच वेळेला लगेच सुधाकर असं बोलल्यावर सत्या बोलतो, बाप मला माफ कर, माझं चुकलं, मला खरंच ते पटतंय, पण धूमकेतू विषयी काहीही बोललेलं मी सहन करणार नाही. तेवढं तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, सत्यजित कोण आहे तिथे? त्यांना आम्ही अरेस्ट करायला आलोय. हे ऐकून मीराला आणि सुधाकर रावांना खूपच धक्का बसतो. सुधाकर लगेच पुढे होतात आणि बोलतात, तुम्ही माझ्या मुलाला का बरं अटक करायला आलाय? त्यांनी असा काय गुन्हा केलाय मला सांगाल का? तेवढ्यात मात्र देविका पाठीकडून येते आणि देविका म्हणते, याने माझ्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला, याने माझ्या नवऱ्याचं बोट मोडलं, याला पहिल्यांदा अटक करा. तेव्हा मात्र मीरा देविका जवळ जाते आणि देविकाला म्हणते, देविका हे सर्व थांबव, मुळात तुझा नवरा कसा वागला ते तू विसरलीस का? देविका जरा आठव तू तुझ्या नवऱ्याने काय केलं ते. आणि घरातल्या गोष्टी होत्या ना, त्या चव्हाट्यावरती आणायची गरज काय होती? देविका मला खरंच तू खूप साधी भोळी वाटायचीस, असं वाटायचंस की तू पंकज आणि बाईसाहेबांच्या नादाला लागून या सर्व गोष्टी अशा करतेस, पण खरं सांगू का, तू मूर्खच आहेस. तुला चांगुलपणाची जाणीवच नाही देविका. मुळात मी तरी तुझ्याकडून काय अपेक्षा करते, खरं तर तुझी लायकीच नाहीये. त्यावेळेला निरूपा बोलते, पनवती काय तुझं म्हणणं काय आहे, म्हणजे आमच्यामुळे ही देविका सुद्धा बिघडत चालले? तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही माझं म्हणणंच नाहीये तसं, कारण देविका स्वतःच बिघडलेली मुलगी आहे. हे ऐकून मात्र देविकाला खूप राग येतो आणि देविका मीरावरती हात उचलायला जाते. तेव्हा मीरा देविकाचा हात धरते आणि जोरात पिरगळते आणि म्हणते, हे लवकरात लवकर थांबव, माझ्या नवऱ्याला तू असं अटक करू शकत नाहीस, त्याच्यावरती जे आरोप केलेस ते पाठी घे. तेव्हा लगेच देविका म्हणते, बघितलं इन्स्पेक्टर साहेब, बघितलं? अहो ही नवरा बायको आहेत ना, दोघंही बावळट आहेत, या दोघांनाही अटक करा, माझ्या दोघांविरोधात तक्रार आहे. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा तुम्ही आमच्या समोर असा त्यांचा छळ नाही करू शकत, पहिल्यांदा हात सोडा. तेव्हा मीरा इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब सॉरी, तुम्हाला तर सगळी कथा माहितीच नाही आहे, खरं तर हिने हिच्या बाजूने सर्व काही सांगितलं असणार, पण समोरच्या सुद्धा माणसाला बोलू द्याल की नाही? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ते सर्व पोलीस स्टेशनला गेल्यावर. तेव्हा मीरा इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, मला फक्त 2 मिनिटं द्या. आणि ती देविकाच्या कानाजवळ जाते आणि देविकाला म्हणते, काय आहे ना देविका, आजपर्यंत मी खूप गप्प होते, खूप शांतपणे राहिले, पण आता नाही, आता तू माझ्या सौभाग्यावरती खूपच मोठं संकट आणण्याचा प्रयत्न केलास. मी सगळं सहन करेन, पण माझं सौभाग्य संकटात असलेलं मी कधीच सहन करणार नाही आणि याची शिक्षा तुला मिळणारच. आणि त्याचसाठी मी स्वतः तुझ्या कानात जे सांगते ना ते नीट ऐक. तुला जर का असं वाटत असेल देविका की तुझा संसार वाचावा, तुझं सगळं काही व्यवस्थित व्हावं, तर एकच शेवटची संधी मी द्यायला तयार आहे, ती म्हणजे लवकरात लवकर हे सर्व थांबव, नाहीतर स्वतःचा भूतकाळ ऐकायला तयार राहा. तुझा भूतकाळ सरळ मी सर्वांना सांगेन आणि तुझा भूतकाळ सर्वांनी ऐकला तर कदाचित तुझं काय होईल कळतंय ना. तू तर माझ्या सौभाग्याला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतेस. अगं पण तुझा तर नवरा तुझ्याशी संबंधच तोडेल, तुझं असलं नसलेलं नातं तोडेल. मुळात या नात्याचं त्याला काहीच नाही ग, तो फक्त पैशासाठी हपापलेला आहे. तुझा फॉरेनर बाप आहे म्हणून तो हे सर्व करतोय, नाहीतर कदाचित काय होईल ते तुझं तू बघ, लवकरात लवकर बघ. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेब सत्यजितला बोलतात, सत्यजित चला. तेव्हा सत्या मीराला बोलतो, धूमकेतू तू माझी काही काळजी करू नकोस, मी येतो वेळेवरती. तेव्हा मात्र मीरा बोलते, थांबा इन्स्पेक्टर साहेब, देविका काही बोलतेस की मी बोलू? तेव्हा लगेच देविका बोलते, इन्स्पेक्टर साहेब मला याच्यावरती कोणतीच तक्रार करायची नाही, तुम्ही येऊ शकता, मला खरंच माफ करा, मी तुमचा वेळ फुकट दवडला. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा देविका, तुम्ही जे काही वागला ते चुकीचं वागलात, तुम्हाला कळतं की नाही आमच्या वेळेला सुद्धा किंमत आहे, तुम्ही आमचा वेळ असा कसा काय फुकट दौडू शकता? तेव्हा लगेच देविका म्हणते, खरंच मला माफ करा, माझं चुकलं. आणि तिथून इन्स्पेक्टर साहेब निघून गेलेले असतात. त्यावेळेला सत्यजित मीराला बोलतो, धूमकेतू तू तिच्या कानात असं काय सांगितलंस की तिने केस मागे घेतलीस? धूमकेतू तू माझ्यापासून काही लपवायचं नाहीस. तेव्हा मीरा बोलते, मी तुमच्यापासून काहीच लपवणार नाही, तुम्हाला मी सर्व काही सांगणार आणि तुमच्या समोर ते सर्व सत्य येणार. एकदा जर का तुमच्या समोर ते सत्य आलं की मात्र तुम्ही जे काही कराल ना ते तुम्हीच बघा. तेव्हा मात्र मीरा खूपच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी मीराने सर्व सत्य सत्याला सांगावं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.